जुनी विहीर एकदम पाणी असलं निळा निळा पाणी तळ पण दिसतं. खारुताई बघा, ही बघा. हो ना, आज छान आहे तुझी आज.
आज हा आज मम्मी सांगितले नको जाऊ.
कशा नको जाऊन सांगल्या?
असंच.
असंच कशा?
मला का खटाला ग गणपती ग ग ग गणपती.
ग गणपती गणपती जाऊ. आज मस्त किराण पडला आहे बघा. आज सकाळी सकाळीच माकड येले ते बघा. आपलं गणपती इथून काढलेले होते काल भरलेले, तर याचं फिनिशिंग करूचं असं.
तर ह्यो अक्षय हा गाडी चालवतोय का मी शिकवतोय गाडी. तसं बरचसं ट्रेन झालो हा. तडे मार, तडे मार गाडी.
आज मस्त किराण पडला आहे बघा. आज सकाळी सकाळीच माकड येले ते बघा. तो बघा, हे वाकडे पण येतात. तर कोकणात सकाळ भारी असता, वातावरण मस्त असतं इकडचं. थंडी पण असा आणि आता किराण पडला. रात्री भरपूर थंडी होती. मस्त असं थंड वातावरण असा. इकडे बघू शकतास भांगरूड बघा, त्याच्यावरती अजून दव असा. हे बघा सगळ्यावरती दव असा, म्हणजे किती थंडी पडते ती अंदाज लावा. दव पूर्ण पांढरा पांढरा. 8:30 वाजले असत, बघू शकतास सगळं असं साफसफाई केली आणि आता नवीन गणपती करून घेतला. तकडे पण एक भरून ठेवलेला गणपती. ह्यो याची प्रभा लावायची, तो आता प्रभा लावतो ना. इकडे आपले गणपती आहेत ते बघा. आणि आता याचं काम करतो आपण.
आज बघूया काय होत काम, तर दाखवतो आपण. तर चला चालू करूया. काय मित्रांनो, Akshay mestry official या यूट्यूब चॅनल तुमचा सकाळच्या 8 वाजता खूप खूप स्वागत असा. तर आज सकाळचं वातावरण बघू शकतोस, मस्त वातावरण असा, किरण पडला. हे बघा, आम्ही किरणाक उभ्या राहिलो, थंडी भरपूर असा, म्हणून स्वेटर पण अजून काढूक नाही कारण थंडी भरपूर असा. तर थंडी भरपूर आज, म्हणून किरणाक उभ्या राहिलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया, काल 2 गणपती लिपलेले होते यशवंतान, ते आज कंप्लीट करूचे. आज बघूया नवीन गणपतीचं भरसू लागलो तर आज भरू शकतो आपण. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असंच नवनवीन व्हिडिओ तुमच्या या चॅनलवरती बघू मिळतील. तर चला चालू करूया. तास बांबूचे भेटत ना वांडर इले ते बघा, सकाळी सकाळी इलेत, भरपूर माकड इलेत, भरपूर नुसते हैराण करतात.
नानू
कसला पान?
आम्ही खातो ना त्या चुनासोबत.
पण तू शाळेत काय जाऊ ना आज? छान आहे तुझी आज.
आज हा आज मम्मी सांगितले नको जा.
कशा नको जाऊन सांगल्या?
असंच.
असंच कशा बाई ओरडायचे ना.
मम्मी वाटलं.
तू आई सांगतोय
मम्मी वाटतं काय आम्ही मी सुट्टी आहे.
सुट्टी आहे मम्मी वाटला. तू काय सांगू का नाही पण बाईनी सुट्टी आहे की नाही ती? आई आई आणि चप्पल उलटा कशा घातलं या काय?
मम्मी
चप्पल उलटा, इकडचं तिकडे, तिकडचं इकडे,
खया.
उलटा घातलं असता कसा?
उलटा.
हा,
उलटा.
किती जातस तू शाळेत? किती जाता?
मी अंगणवाडीत.
अंगणवाडी जाता. आईन काय काय शिकवलं तुका?
ते 1 2 ABCD.
आणि
गाणे.
कसली गाणी?
काय मोठी कोणी मार बघा.
तर पहिलं चप्पल बदलायचं काय केलंस तू? उलटा घातलंस चप्पल. काय रे, चप्पल उलटा घातलंस तर पहिला घालायचा सर.
चला.
आणि मग बाहेर दिसायचं ना, तू मस्ती करतोस ना, मस्ती करतोस ना तू बाहेर, नाही तर काय फिरत बसतोस तो.
नाही. मी मम्मीच्या घरात जाते.
अभ्यास झाला तुझा?
हो, जाती झालं माझा अभ्यास.
काय अभ्यास केला?
हो, ननूचं 1 2 ABCD.
आणि आणि मन बघ्या अ न असं पुढे काय?
अन जाई मती
काय तुका ते समजला काय बोलले असता? हा काय
ग
ग गणपती गणपती खायचो,
ग गणपती ग गणपती ग ग ग ग नि स चमचा स सतली ज राज ज जबिय ची य ट टरबूज ठ ठोचा ड डबू.
गणपती खायचो तू. काम चालू असा. तर दुपारचे 12:30 वाजले असत आणि आता जातोय मी भरत काकांकडे. तर त्यांची आज घराची खोटी मारतात, तर आज तिकडेच जाते, तिने बोलवलं आहे. तर त्या देवपूजा वगैरे झाली आणि आता तिकडे जाऊन येते. तर तिकडे गेल्यावर दाखवतोय. हे बघा दुपारचा भरपूर ऊन असा. आम्ही इकडे गेलो. हे बघा सरलो म्हणजे सरलो असा भात लावून झाल्याच्या नंतर जो पडता तर सरलो. ही भात मध्ये मशीन आहे. हे बघा आणि इकडे सरलो. मस्त वातावरण आहे इकडचं. हे तिकडे कुठे मारतात मारतात. हे बघा
हा, तुम्ही 5 जण तांबे पाणी होता. एक तांबो 300 रुपये.
थांबा ना.
बर.
ओ ओ मारा एकदा
कुदळ मार, खोरा मार.
आमच्याकडे
आमची मेवणी आलेली
अजगणीतली खरं टाकू नको.
तर इकडे बघू शकतास काही थर दगडाची पूर्ण विहीर असा, जुनी विहीर एकदम. पाणी असलं निळा निळा पाणी तळ पण दिसतं. तो बघा खालची पानं दिसतात ती बघा, म्हणजे किती क्लिअर पाणी आहे बघा. पूर्ण काय तर दगड असत जे आपल्या घराच्या चौथऱ्याक बांधतात ना, लावतात, ते चिऱ्याची त्या दगडाची पूर्ण विहीर असा. पाणी एकदम मस्त.
कुटी वगैरे मारून झालेली होती. मी गेल्या गेल्या कुटी मारून झालेली होती त्यांची. तर चहा वगैरे पिले आणि मग गेले. जाते गणपतीचं काम करायचं. व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मस्त वातावरण बघा, गावाकडचं वातावरण, सगळी मजा असतं गावाकडे. तर आता घरात जाते. इकडे मालनकरांचं घर असं म्हणजे दुकान आहे. खारुताई बघा किती मस्त आहे. खाली गेली ही बघा ही जागा असा. तर इकडे झाडं लावायची असतात, बघूया आता कसली. सगळं साफ करून इकडे करूचा होता. बघूया आता थोड्या दिवसांनी लावू हवी. माड वगैरे लावायचे असत, सुपारीची झाडं वगैरे. कसला कलर वाढला बघ इकडे. आत नक्कीच आगवा वगैरे असतो लो, आगवा घनस वगैरे, कारण भरपूर रान सुकलेला. काय करतं काय करतं काय करतं? रेंज हो, रेंज हा हा हा. तर गावाकडचं वातावरण बघा मस्त असं. असली मजा काही भेटायची नाही गावाकडे असतं ती. हे आपल्या गणपती इथून काढलेले होते काल भरलेले, तर याचं फिनिशिंग करूचं असं आणि जोडकाम करूचं असं. इकडे गणपती झालेलो असा हवा लावलेली आहे. मित्रांनो बघू शकतास एका गणपतीची फिनिशिंग करून झालेली असं. ही बघा बऱ्यापैकी फिनिशिंग केलेली आहे. आता ह्या गणपती फिनिश करून घेतला. सगळे गणपती भरत आहे. मग आपण जोडकाम करतलो. तर संध्याकाळचे वाजले असत 4. स्मिता काकी आणि दीप्ती काकी. तर आज शेवटचा गुरुवार असा मार्गशीर्षचो.
होय, तर फिनिश करून घेतोय बघा. बऱ्यापैकी पाणी मारून झालेलं असं. पण गणपती फिनिशिंग झालेलं असं. ह्यो एक झाला आणि ह्यो एक झाला. आता टकल्या वगैरे करून घेतो, आता फिनिश करून घेतलं आणि मग जोडतलं आपण. आजच्या दिवसात बघूया काय काम होतं. आता आज कंप्लीट करूचं जर झालं तर कंप्लीट करूचं असं. आपले याचं बघा प्रभावाला इकडे लावून झालेली असा. इकडे आपल्या गणपतीचं प्रोडक्शन चालू असं. हे पण नाना आहे ते बघ, कोणता भात घेऊन जातात ते नाना हे का जातात खय. तर आजचं संध्याकाळचं वातावरण बघू शकता, मस्त असं. तेव्हा तिकडे किरण पडला मावळता. इकडे आयुष पळता काय पळता काय. तर आज मस्त वातावरण आहे तसं. हा फुल बघा कसा मस्त हा फुल, छोटासाच हा, बघू शकतोस किती छोटासा बघा, पण दिसतं भारी. तर संध्याकाळचे वाजले किती आहेत? 5:30 वाजले असतात. आणि इकडे बघा की माया आणि निधी खेळतात. इकडे माई काठी घेऊन उभी राहिली आहे, बॅडमिंटन खेळतात इकडे निधी आणि
किती बनवलं गणपती.
काय तो टेम्पो शिका, म्हणजे मी टेम्पो शिका जातोय. हे आमचा टेम्पो पत्तो आणि गणो गाडी चालवत जातोय.
अरे कशाला चल.
तर ह्यो अक्षय गाडी चालवतोय का मी शिकवतोय गाडी. तसं बरचसं ट्रेन झालो हा.
मार.
तडे मार, तडे मार गाडी.
स्टेअरिंग धरा आता. आता मारा.
शिकाक नाही तसं उडूचे बाते याचे चाललेले आहेत. अजून प्रॉपर एका गाडी येणार नाही, पण चलवता तोडकी मोडकी का असं पण चलवता.
एक्सपिरियन्स अरे साधा सुद्धा गोष्ट आहे.
टेम्पो चालू नाही, कोपवड्यापर्यंत गेलेलो आम्ही. आता जस्ट घराकडे येईल. चालू झालेली आहे. संध्याकाळचं वातावरण बघू शकतास, काळोख पडक चालू झालो हा. आज बघूया गणपतीचं काम पण करूच असं. टेम्पो परतूच गेलो हा गणू आणि पत्तू. इकडे बघू शकता गणपतीचं फिनिशिंग झालेलं असं आणि इकडे एक दुसरं गणपती आहे. या हाताने आता डोकी जोडीची असं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमका या चॅनलवरती बघू मिळतील. तर आजचं आपलं काम तसं बऱ्यापैकी झाला.